नमस्कार मित्रांनो, Shivrudra Farmच्या चॅनलवर आज आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, हवामानाचा अलर्ट, हवामान कसं असेल आणि तापमानामध्ये कसे बदल होत आहेत हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आम्ही नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. आज आपण बघूया वातावरणामध्ये कशा प्रकारचं बदल होत आहेत आणि याचा परिणाम कशा पद्धतीने होणार आहेत. येत्या 2-3 दिवसामध्ये वातावरणामध्ये तापमानामध्ये जे चढ उतार आहेत त्याच्यामुळे काही ठिकाणी वातावरण ढगाळ आहेत, उष्ण व दमट हवामान तयार झालेले आहेत, आर्द्रता देखील वाढलेली आहे. साधारणतः तुम्ही जर बघू शकतात 60 ते 70च्या दरम्यान आर्द्रता काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. विदर्भामध्ये तीव्र उष्णता जाणवत आहेत. मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये काही भागामध्ये दमट हवामान आहेत, त्यामुळे काही भागामध्ये पाऊस होण्याचे देखील शक्यता नाकारता येत नाही. परंतु हा पाऊस खूपच मोठ्या प्रमाणाचा असेल असंही काही नाही, त्यांनी जास्त घाबरून जाण्याची देखील काही गरज नाही. परंतु काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा हवामान हा वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला बघू शकतात की हे जे दमट हवामानाचं प्रमाण आहे ते कमी झाल्यानंतर उष्णता ही परत वाढणार आहेत. तर अशा पद्धतीने हे हवामानाचं हे 4 ते 5 दिवसाचं चित्र आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, अशा महत्त्वपूर्ण शेतीपूरक व्हिडिओ, त्यानंतर जनरल व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.